उमेदच्या माध्यमातून बीसी सखी म्हणून यशस्वीरित्या आर्थिक व्यवहार करून ग्रामीण भागात आर्थिक साक्षरतेची चळवळ गतिमान करणाऱ्या मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील श्रीमती भाग्यश्री जाधव यांचा सर्वसामान्य गृहिणी ते यशस्वी बीसी सखी प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत.
उमेद अभियानाच्या आधी मी एक सर्वसामान्य गृहिणी होते. 2018 साली वर्धिनी आल्या होत्या आमच्या गावामध्ये सर्वे करण्यासाठी. तर त्यांनी आम्हाला माहिती दिली की तुम्ही बचत गटात आल्यावर समूह कसा चालतो किंवा बचत आपली कशी होते आणि समूहाच्या माध्यमातून आपण पुढे कसं जाऊ शकतो. तर त्याबद्दल त्यांनी माहिती दिली आणि त्या माध्यमातून आम्ही 10 महिला मिळून समूह तयार केला आणि समूह तयार झाल्यानंतर ना आम्ही उमेद अभियानात आलो आणि बँक सखी म्हणून माझी निवड झाली. 3 वर्ष मी बँक सखी म्हणून कार्य केलं आणि 3 वर्षानंतर मला बीसी सखीचं सर्क्युलर आलं, मी बीसी सखी झाले आणि CLFच्या माध्यमातून मला 60,000 रुपये भेटले. याच्यातून मी माझं लॅपटॉप घेतलं, प्रिंटर घेतलं आणि मी माझा व्यवसाय सुरू केला.
आज आपल्या बीसी पॉइंटच्या माध्यमातून अनेक ग्रामीण महिला आणि गावातील लोकांचे बँकेसंदर्भातील आर्थिक व्यवहार भाग्यश्रीताई गावातल्या गावातच करून देतात.
बीसीच्या माध्यमातून मी 1000 अकाउंट खोलले आहे आणि 1000 PMSBY खोललेले आहे, 1000 PMJJBY खोललेले आहे आणि 500 APY खोललेले आहे. बीसी सखीच्या माध्यमातून गावातील लोकांना बँकेमध्ये जाऊन स्लिप भरण्याची गरज नाही. आमच्या माध्यमातून आधार कार्डवर पैसे त्यांना काढून भेटतात आणि बीसी पॉईंटच्या माध्यमातून महिलांना बँकेचे व्यवहार हे कळू लागले आणि त्यांचं अधिक काम सुलभरित्या सोयीस्कर झालेले आहे आणि महिला बँकेच्या माध्यमातून सक्षम झालेल्या आहे. आणि उमेदच्या अभियानातून मला एक गावामध्ये घरामध्ये सन्मान भेटलेला आहे आणि माझी एक प्रतिमा निर्माण झालेली आहे आणि माझ्याकडून महिला इन्स्पायर होता.